Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. भावी नगरसेवकांचं पुन्हा स्वप्न भंगलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आज सुप्रीम कोर्टात निकाल लागेल आणि मे महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होतील असे अनेकांना अंदाज होते. मात्र तो अंदाज पुन्हा फेल ठरलाय. आज यावर सुनावणी झालीच नाही. आता होळीच्या सुट्ट्या सुप्रीम कोर्टाला लागणार आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं भवितव्य मे महिन्यात स्पष्ट होईल. या सर्व निवडणुका आता दिवाळीमध्येच होतील हे नक्की. त्यामुळे नगरसेवक होण्याचं अनेकांचं स्वप्न किमान सात आठ महिने तरी पुढे गेलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिला राजीनामा. मुख्यमंत्र्यांनी पुढील कारवाईसाठी मुंडेंचा राजीनामा राज्यपालांकडे पाठवला.
श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो बाहेर आल्यानंतर बीड बंद, तर केज आणि लातूरमध्ये नागरिक आक्रमक. विविध रस्त्यांवर टायर जाळून घटनेचा निषेध. मी कोणत्याही महापुरुषाबाबत अपशब्द बोललो नाही. कोणी दुखावले असेल तर माझे विधान मागे घेतो. औरंगजेबाच्या विधानावरून अबू आझमींचा यू टर्न. Solapur विद्यापीठातील ललित कला आणि कला संकुलामध्ये दृश्यकला आणि नाट्यकलांमधील बदलते आधुनिक संज्ञा प्रवाह या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र झालं संपन्न. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद शिवसेना ठाकरे गटाला मिळणार होतं. विरोधी पक्षनेतेपदी भास्कर जाधवांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सदसद विवेक बुद्धीला स्मरून मी राजीनामा दिलाय आणि वैद्यकीय कारणांमुळेही पद सोडलंय, धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया. औरंगजेबा इतकंच क्रौर्य संतोष देशमुखांच्या हत्येवेळी दिसलं. राजकारण्यांनी त्यांच्या हत्येचा खेळ केला, संजय राऊत यांचा आरोप. अंजली दमानिया म्हणाल्या, धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द करेपर्यंत मी शांत बसणार नाही. मुंडेंच्या आमदारकीचा राजीनामा हीच संतोष देशमुख यांना माझी आदरांजली. पंकजा मुंडेंनी केलं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं स्वागत. म्हणाल्या, देर आये दुरुस्त आये. संतोष देशमुखांच्या जीवाच्या वेदनांपुढे हा मोठा निर्णय नाही.
उत्तर प्रदेशच्या विधानसभा अधिवेशनात आमदार सतीश महाना यांनी पान मसाला खाऊन मारली पिचकारी, अध्यक्षांनी सुनावले खडे बोल, सर्व स्तरातून टीकेची झोड.
Shine hundred C C down payment फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव, विवो डाऊन पेमेंट फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार रुपयांचा bonus. Kaizen Honda head office, employment Chowk, Solapur. Mobile पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile सत्तर वीस चौतीस छप्पन्न तीस.
अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदियांनंतर आता अतिशी निशाण्यावर. चौदा कॅगच्या रिपोर्टमध्ये आर्थिक गैरव्यवहार, दारू घोटाळ्यापेक्षा मोठा शिक्षण घोटाळा असल्याचा दावा. सुनील तटकरे यांच्याकडून धनंजय मुंडेंची पाठराखण, म्हणाले त्यांचा देशमुख हत्येशी संबंध नाही, त्यांनी एक जबाबदार राजकारणी म्हणून राजीनामा दिलाय. अमेरिकेनं युक्रेनची सर्व लष्करी मदत थांबवली, चर्चेनंतर तीन दिवसांनी केली घोषणा. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले, झेलेन्स्कींना शांतता नकोय. धनंजय मुंडेंचा राजीनामा हा एक प्रकारे त्यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली आहे, छत्रपती संभाजीराजे यांची प्रतिक्रिया. रस्ते अपघातातील जखमींवर मोफत उपचार होणार, सरकार दीड लाखांपर्यंतचा खर्च उचलेल. हरियाणा आणि पंजाबसह सहा राज्यांमध्ये प्रोजेक्ट पायलट यशस्वी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लाडक्या बहिणींना आठ मार्च रोजी फेब्रुवारी महिन्याचा तर अधिवेशन संपल्यानंतर मार्च महिन्याचा हप्ता दिला जाणार, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. सोलापुरातील ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांचं प्रदीर्घ आजारानं झालं निधन, मोदी स्मशानभूमीत करण्यात आले अंत्यसंस्कार. Solapur महापालिकेचा मिळकत कर थकवणाऱ्या मोठ्या सत्तावीस प्रॉपर्टींचा महापालिका करणार लिलाव, उपायुक्त आशिष लोकरे यांची माहिती.
रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटात कार आणि एस टी बसचा भीषण अपघात. कारचा चेंदामेंदा, कारमधील दोन ठार, तीन जखमी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.